एक लक्षात ठेवा, जीवनामध्ये प्रत्येक जीवात्मा सेपरेट आहे, आपलं आयुष्य सेपरेट आहे. पती पत्नी असो, आई मुलगा असो, बाप मुलगा असो, ना आजोबा आजी असो, कोणी असो, बहीण भाऊ असो, तुमचं आयुष्य एकमेकांशी किती स्थूलदृष्ट्या एकमेकांमध्ये अडकलेलं असलं ते प्रत्येकाचा प्रवास आणि प्रगती मात्र पूर्णपणे ज्याची त्याच्यावरच अवलंबून असते, हे लक्षात ठेवा. म्हणजे नवऱ्याला ताप आलाय आणि बायकोने गोळ्या घेतल्या, नवऱ्याचा ताप कमी होईल का? नाही. हे आम्ही साधी गोष्ट नीट लक्षात ठेवली पाहिजे. आपण त्याची सेवा करू शकतो, आपण त्यासाठी उपासना पण करू शकतो, डेफिनेटली त्याचा त्याला फायदा आहेच एकासाठी दुसऱ्याने करण्याचा. परंतु तरी देखील शंभरमधील कमीत कमी सत्तर टक्के गोष्टी ह्या ज्याच्या त्यालाच कराव्या लागतात आणि तेवढ्याच कामाला येतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. निश्चित समजतंय? तर आपण कुठलाही श्वास त्याला देतो आणि ते आपण त्याला श्री श्वासांच्या आरंभीच दिले. त्या उत्सवाच्या आरंभीच आपण काय केलं, आपल्या ह्या श्वासाचे चारही भाग आपण त्या विघ्नहर्त्या गणपतीच्या मुलार गणेशाच्या चरणी अर्पण केले आणि मग उत्सवाचा आनंद लुटला. राईट? आता म्हणजे बाबू आता ह्याच्या पुढच्या पिढ्यांचं काय, काही लोक आले नाहीत त्यांचा श्वास कसा अर्पण होणार? काळजी नाही, कारण त्या उत्सवामध्ये सुरुवात झाली, श्रीश्वासम कायम चालूच आहे. आणि जो कोणी नव्याने घेईल, ज्याला त्या उत्सवाचा लाभ मिळाला नाही, त्याचे आपोआप ते वाहून घेतलं जाईल.